छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर भूखंड घोटाळा केल्याचा आरोप माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केला आहे. जलील सध्या चर्चेत असून एका पाठोपाठ एक गंभीर आरोप केल्यानंतर संजय शिरसाट समर्थकांनी जलील यांच्या घरावर शेणफेक करणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळताच जलील यांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे.
हुई थी कि आ, आ, पुलिस ने बताया है कि कुछ संगठनाएं मेरे घर के सामने आकर आ, वो आंदोलन आ, करने वाले है करके। मैं उनका स्वागत करता हूं। अगर लोकशाही तरीके से, डेमोक्रेटिक वे से वो आए मेरे घर के पास और उन्होंने अगर उनका कोई आंदोलन करना चाह रहे हैं तो मेरे खिलाफ नारेबाजी करे। लेकिन बताया गया है कि कुछ कीचड़ फेंकेंगे, कुछ गोबर लेकर आएंगे करके, तो ऐसी अगर कोई हरकत करेंगे तो ये समझ लेना क्या कि मैं भी कोई खामोश बैठने वाला इंसान नहीं हूँ। आप लोकशाही तरीके से बात करिए, मैं आपके साथ बात करूँगा। उसमें आप घटिया तरीके से आ जाएंगे तो मैं उससे ज़्यादा घटिया तरीके के ऊपर उतर आऊँगा उसके अंदर। तो अच्छे तरीके से अभी भी यहाँ पे पहुँचने से पहले अपना दिमाग बना ले, हाँ, कि आप क्या करने के लिए आने वाले हैं करके। मैंने जो जो भी बताया हूँ, मैंने पूरे डॉक्यूमेंट्स के साथ है तो हर चीज़ दिया हुआ हूँ उसमें।
मनोरंजनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणाऱ्या मराठी नाट्यसृष्टीपुढील समस्या दूर करणे, व्यवहार्य मागण्यांची पूर्तता करणे हे शासन म्हणून आमचे कर्तव्य आहे. हे लक्षात ठेवून आपल्या मागण्यांवर त्वरित कार्यवाही करीत आहोत, अशी खात्री राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार आशिषजी शेलार यांनी मराठी नाट्य व्यावसायिक निर्माता संघाच्या पदाधिकाऱ्यांना दिली आहे. मराठी नाट्य व्यावसायिक निर्माता संघ ही मराठी व्यावसायिक नाट्य निर्मात्यांची नोंदणीकृत संस्था असून या संस्थेच्या मागण्यांवर चर्चा निर्णयांसाठी सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार यांनी पु ल देशपांडे अकादमी प्रभादेवी येथील समिती कक्षामध्ये विशेष बैठक बोलावली होती. त्यासोबतच या बैठकीला मराठी नाट्य व्यावसायिक निर्माते संघाचे उपाध्यक्ष ज्ञानेश महाराव, प्रमुख कार्यवाहक राहुल भंडारे आणि सहकार्यवाहक श्रीकांत तटकरे तसेच सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव आदी शासकीय अधिकारी उपस्थित होते. या मागण्यांच्या अंमलबजावणीवरून आम्ही पाठपुरावा करू असे सांगून मराठी नाट्य व्यावसायिक निर्माता संघाचे प्रमुख कार्यवाहक राहुल भंडारे म्हणाले, आमच्या मागण्यांकडे मंत्री महोदयांनी आपुलकीने पाहिले, आमच्या समस्या तपशिलासह समजून घेतल्या, त्या सोडवण्याच्या दृष्टीने शासकीय अधिकाऱ्यांना सूचना देखील दिल्या, तसेच कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी लवकरच पुन्हा बैठक घेण्याचे देखील सांगितले. या गोष्टी नाट्यनिर्मात्यांना आणखी चांगल्या नाट्यकृती रंगमंचावर आणण्यासाठी बळच देणाऱ्या आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सांगलीच्या इस्लामपूर येथील प्रहार संघटनेने साखळी उपोषण सुरू केले असून हे उपोषण इस्लामपूर येथील तहसील कार्यालयासमोर सुरू आहे. दिव्यांग बांधव बच्चू कडू यांच्या आंदोलनात न्याय मिळावा या मागणीसाठी दिव्यांग बांधव लोटांगण घालत तहसीलदार यांना निवेदन देणार आहेत. तसेच महायुती सरकारने निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनाची होळी करणार आहेत असे सांगण्यात आले आहे.
जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज बघायला गेलं दिव्यांगांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे आराध्य दैवत माननीय बच्चूभाऊ कडू हे मोझरी अमरावती येथे संत गाडगेबाबा महाराज यांच्या समाधीस्थळी गेले चार दिवस अन्नत्याग आंदोलन करतायत. या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इस्लामपूर तहसीलमध्ये सर्व आपण सर्व अपंग असतील किंवा शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आपण साखळी उपोषण करतोय. या साखळी उपोषणामधचा भाऊंना पाठिंबा देण्याचा उद्देश आहे.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी वेळोवेळी निवडणूक आयोगाला झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसंदर्भात विचारलेल्या प्रश्नांना निवडणूक आयोग एकाही प्रश्नाची उत्तरे स्पष्ट देऊ शकले नसल्यामुळे त्यांना लेखी लिहून जनतेपर्यंत त्यांचे म्हणणे पोहोचवावे म्हणून हा लेख लिहिला गेला आहे. याचे उत्तर निवडणूक आयोगाने न देता भाजपाने दिले असल्याचे ह्या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात घेऊन लोकांपर्यंत म्हणणे पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार येत्या तेरा तारखेला नांदेड येथे मशाल मोर्चा काढण्यात येणार असल्याचे माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
Patrakar Parishad घेण्याचं कारण एवढंच होतं की आमचे नेते आदरणीय या देशाचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी वेळोवेळी निवडणूक आयोगाला परवा झालेल्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारल्यानंतर एकाचंही स्पष्टपणानं उत्तर ते देऊ शकले नाही. त्यामुळं त्यांनी लेख लिहिला आणि जनतेपर्यंत त्यांचं म्हणणं पोहोचावं या उद्देशानं त्यांनी परवा लेख लिहिल्यानंतर सुद्धा अजूनही उत्तर त्यांचं न येता या भाजपवाल्यांनी त्यांचं त्या निवडणूक आयोगाचं प्रवक्ता समजून ते स्वतःच उत्तर मुख्यमंत्री देऊ आहेत. या संदर्भामध्ये कुठेतरी लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना समजावं यासाठी म्हणून एक मशाल मोर्चा काढण्याचं मानस आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष माननीय सपकाळ साहेबांनी मला आदेश दिलेला आहे. त्यामुळं नांदेड जिल्हा काँग्रेस व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं तेरा तारखेला साडेपाच वाजता माननीय जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन देण्यात येईल. त्या तिथून मग गांधी पुतळ्यापासून शिवाजी पुतळा ते आंबेडकर पुतळा या मार्गानं मशाल एक भव्य मोर्चा काँग्रेस जणांच्या वतीनं आदरणीय या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली एक सर्व काँग्रेस जणांच्या उपस्थितीमध्ये हा हे मशाल मोर्चा करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती मिळावी, लोकांनाही समजावं आणि काँग्रेस जनांना सर्वांना विश्वासात घेऊन, सर्व काँग्रेस जनांना सोबत घेऊन उद्याचा तेरा तारखेला मागलचे जसं जय जवान जय किसान रॅली, तिरंगा रॅली आम्ही यशस्वी केली माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस जनांकडून सर्वांच्या, तसं हे विशाल मशाल मोर्चा सुद्धा विशाल आणि सर्व काँग्रेस कार्यकर्त्याला सोबत घेऊन निश्चितपणाने यशस्वी करू एवढंच सांगतो. धन्यवाद.
बच्चू कडू यांनी विधानसभा निवडणुकीत आपल्याला मदत केली असून ती आपण कधीही विसरू शकणार नाही. तसेच त्यांनी आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. त्या आंदोलनाला निश्चितच आपला पाठिंबा आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या प्रीती बंड यांनी दिली आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्याशी आपण आज बोलणार आहोत आणि उपमुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनस्थळी भेट देऊन त्यांच्या मागण्यांवर तोडगा काढावा यासाठी आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला जाईल, असेही प्रीती बंड म्हणाले आहेत.
बघा साहेब, बच्चूभाऊंनी मला विधानसभेमध्ये ती मदत केली ती मी खरोखर त्या बाबतीत तर फार आभारी आहे आणि विसरू शकणार नाही. आणि राहिला तुमचा प्रश्न की पाठिंबा देणार का, तर शेतकऱ्याच्या प्रश्नाला किंवा कर्जमाफीला नेहमीच माझा पाठिंबा राहिला आहे. आणि राहिला विषय आता की सरकारने काय करायला पाहिजे, तर मी एकनाथ शिंदे साहेबांशी बोल बोलणार आहे आणि बोलून मी त्यांना या गोष्टीसाठी आश्वस्त करण्याचा प्रयत्न करेल की शिंदे साहेबांनी तिथे बच्चूभाऊंकडे जाऊन भेट द्यावी आणि या प्रश्नाचा कुठेतरी निकाल लावावा. बघा, विधवांसाठी म्हटलं तर त्या क्रायटेरियामध्ये मी पण बसते, त्याच्यामुळे ते ज्या मागण्या करतायत त्या खरोखर बरोबर आहे. पण आता त्या कित मागण्या कुठपर्यंत आणि कितीपर्यंत मान्य केल्या जातील हा विषय साहेबांशी चर्चा झाल्यावरच मी त्याच्यावर काही बोलू शकेल. ते प्रयत्न सुरू आहे आणि बोलणंही सुरू आहे साहेबांसोबत.
धुळ्यातील भाजपाच्या नेतृत्वाने मला अफजल खान म्हटले, पण गेल्या अकरा वर्षात विश्वगुरू म्हणून घेणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भाजपाचे एक क्षत्रिय मालक यांनी देशातील चारशे शेहेचाळीस मंदिरे, वाराणसीत दोनशे शहाऐंशी मंदिरे पाडली असून पाच हजार वर्षे जुनी भारतमाता मंदिर सुद्धा या भारतमातेच्या पुत्राने सोडले नाही. अन्य असंख्य मंदिरे ही हजारो वर्षापूर्वीची होती, पण याचा किंचितही विचार न करता त्यांनी सदर मंदिरे परमेश्वराच्या परमपवित्र मूर्त्यांसकट नरेंद्र मोदींनी मिटवून टाकली. तर मंदिरांसोबत माझ्या कारकिर्दीत प्रार्थना स्थळांचे अतिक्रमण केवळ वाहतूक सुरळीत होण्यासाठी दूर करणारा मी जर अफजल खान आहे, तर मंदिरे, घरे व दुकाने पाडणाऱ्या मोदींना आता तुम्ही चंगेज खान म्हणणार का? माझा सवाल माजी आमदार अनिल गोटे यांनी यावेळेला उपस्थित केला.
हिंदू धर्म मानणारा नाही. काय हे कोण हायब्रिड हिंदू वाद सांगणारे? काय आलं लक्षात? तेव्हा यांनी आम्हाला काही शिकवण्याच्या भानगडीत पडू नये, आणि मग आम्हाला ते सगळंच काढावं लागेल. काय आता प्रश्न येतो मंदिरं पाडण्याचा. तुम्ही गुगलच्या साईटवर जा आणि त्या ठिकाणी temple demolition in last eleven years टाका, त्याच्यामध्ये हे आकडे येतील. काय आता पाच हजार वर्षापूर्वीचं भारत मातेचं मंदिर नरेंद्र मोदींनी पाडून टाकले. काय ते कोण आहे? एकूण चारशे सेहेचाळीस मंदिरं पाडली, अकराशे हिंदूंचे घरं पाडली आणि मंदिराच्या अवतीभोवती असणारी तेवीसशे दुकानं नष्ट केली. मग मी जर रस्ता रुंदीसाठी लोकांच्या सोयीसाठी एखादं मंदिर हटवलं असेल, मी जर अफजल खान आहे तर एक हजार अफजल खान मेल्यानंतर एक चंगेज खान पैदा होईल, इतका क्रूर कर्म होता. मग त्यांना चंगेज खान म्हणायचं का आम्ही? हां, मोदी शहांना काय? आणि
निधी वाटपावरून पुन्हा एकदा मंत्र्यांची खदखद समोर आली असून निधी वाटप करताना अर्थमंत्री अजित पवार यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावे असे विधान रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी पंढरपुरात केले आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्याचा निधी इतरत्र वळवल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यानंतर आता शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी अजित पवार यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
जर शिंदेसाहेब जर चुकीचं काय करत असते तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जे काय लोक या बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेसाहेबांच्या माध्यमातून जे काय येत आहेत ते काय असेच येत आहेत का? आज तुमच्यात जर पंढरपूर सोलापूर हा जर भाग पाहिला तर तुम्ही पहिला मेत्रेंचा हे पाहिला असेल, त्याच्या अगोदर काही प्रवेश झाले हे तुम्ही सगळं पाहिलं असाल. जगतापचा झाला रात्री, अमर पाटील, हे सगळे जे जो काय प्रवेश झालेले आहेत ते त्यांना काय कळलं नाही म्हणून झाले. मला असं वाटतंय की ते हवालदिल झालेले आहेत उद्धवसाहेब, कारण रोज जे काय आमच्याकडे प्रवेश होत आहेत त्यांच्याकडचे त्याच्यामुळे ते हवालदिल झालेत आणि म्हणून कदाचित त्यांना असे शब्द सुचले असतील. तर ठीक आहे, मला वाटतंय काय एवढं फार मोठं मनावरती घ्यायला नको असं आम्हाला वाटतंय.
निधीच्या बाबतीत.
राज्यात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे नवी मुंबईतील एम पी एम सी बाजारपेठेवर मोठा परिणाम झाला असून पावसामुळे टोमॅटो खराब झाले आहेत आणि त्यामुळे बाजारात त्यांची आवक कमी प्रमाणात सुरू झाली. व्यापाऱ्यांनी सांगितले, पावसामुळे बाजाराची उलथापालथ होऊन टोमॅटो खराब झाले आहेत. नवीन फळं तयार व्हायला वेळ लागेल. त्यासोबतच टोमॅटोच्या दरात दहा टक्के वाढ झाली असून चाळीस पन्नास रुपये किलोने टोमॅटो विकले जात आहेत. जर पाऊस असाच सुरू राहिला तर दर वाढतच राहतील असेही व्यापाऱ्यांनी म्हटले आहे.
सर, काय सांगाल, सध्या टमाटरची काय परिस्थिती आहे?
टमाटे बसले लय गडबड झाली आता. आता दहा दिवस झाले पावसामुळे ते माल लय खराब झालेले आहे. आता नवीन फळ निघायला टाईम उशीर लागेल जरा. त्या त्यानंतर काय बाजार उलटा पुलटा होईल, कमी जास्त असेल. आता यावेळी तर बाजार महाग आहे.
किमतीमध्ये काय फरक पडला?
हं?
किमतीमध्ये काय फरक आहे?
किमतीमध्ये फक्त दहा दहा टक्क्याचा फरक आहे. पहिले टमाटे होते तीस रुपये, आता झाले चाळीस पन्नास, चाळीस पंचेचाळीस, चाळीस पंचेचाळीस रुपये.
आवक कशी आहे टमाटर?
आवक आपल्या लोकांना ठीक आहे, घर काय घरगुती वस्तू आहे, पब्लिकांना घ्यायला घ्यायला लागतो, बरोबर आहे का?
माल किती येतोय सध्या बाहेरून?
माल आता फिलहाल तो कमी आहे जरा. आता मुंबई लोकल चालू झालं आहे, आता महाराष्ट्र माल चालू, ना नाशिक चालू आहे, सातारा चालू आहे, बँगलोर चालू आहे. आता फक्त मुंबईचा माल जास्त आता चांगला यायला पाय सुरुवात झालेली आहे आता.
किमती वाढण्याचं का मुख्य कारण काय आहे?
काय आता कारण काय, पाऊस आहे, अजून काय आहे?
ही परिस्थिती अशीच राहील तर पुढे कमी कमी होईल की वाढेल?
पाऊस असेल तर वाढेल, जास्त पाऊस झाला तर ते बरं आहे की चांगला फळ निघेल, नंतर बाजार कमी होईल, जास्त होईल.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
आहे चांगलं खरं, काय काही काय वाईट नाही. गिऱ्हाईक घेतो शंभर रुपये अडीच किलो बाहेर, चाळीस रुपये किलो खपत आहे बाहेर, चाळीस पन्नास रुपये किलो ख बाहेर खपत आहे. मग आपल्या होलसेल मार्केटमध्ये तीस पस्तीस असा बाजार चाललेला आहे.
नाव काय तुमचं?
विजय सोनकर.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा सांज वार्ता हा कार्यक्रम news Marathi twenty four by seven वर. नवा भारत नवा विचार.